बुद्ध देव नव्हता, धोका होता, म्हणून त्याला देव बनवलं. मूर्ती ठेवली, विचार काढून टाकला. हीच बुद्ध चोरी. बुद्धाला पूजेत अडकवलं, कारण त्याचा विचार सत्तेला जड होता. प्रश्न विचारणारा बुद्ध नको म्हणून शांत मूर्ती तयार केली. बुद्ध नष्ट झाला नाही म्हणून ब्राह्मणीकरण झाला. बुद्धाचा मुखवटा चालेल, पण बुद्धाचा विचार नको. बुद्ध म्हणजे देव नाही, जात मोडणारी आग आहे. कॉपी पेस्ट देव मान्य, पण मूळ बुद्ध नको. बुद्धाला देव केलं, कारण तो माणूस म्हणून खूप धोकादायक होता. फरक फक्त इतकाच आहे, बुद्ध नष्ट करता आला नाही म्हणून त्याला चोरलं गेलं. रूप बदललं, नाव बदललं, तत्व झाकलं आणि कॉपी पेस्ट केलं. जर बुद्धाला बुद्धच ठेवून पूजलं असतं तर करुणा धर्म झाली असती, अहिंसा शक्ती बनली असती आणि समता ही संस्कृती. पण इथे प्रश्न विचारणारा बुद्ध नको होता. मनुस्मृतीला आव्हान देणारा बुद्ध नको होता. जात मोडणारा बुद्ध नको होता. म्हणून मूर्ती ठेवली, पण विचार काढून टाकला. आम्हाला मूर्ती नव्हे, बुद्धाचा विचार हवा आहे. आम्हाला कर्मकांड नव्हे, करुणा, प्रज्ञा आणि समता हवी आहे. बुद्ध कोणाच्या मंदिरात बंद नाही, तो माणसाच्या माणूसपणात जिवंत आहे. जय भीम, नमो बुद्धाय, जय संविधान. धन्यवाद.